हे चित्र वेगळं आहे. मी काल का परवा कुठेतरी सांगितलं की मी ईदच्या काळामध्ये मुंबईमध्ये डोंगरी भागात गेलो होतो, मोहम्मद अली रोडला, तिथल्या सगळ्या लोकांशी रात्रभर भेटलो, तर त्याच्यातल्या काही लोकांनी असं सांगितलं मी बसल्यावर की इसके पहले हम शिवसेना को हराने के लिए जी जान से काम करते थे, लेकिन रमेश भाई आता त्यांनी सांगितलं की ये इलेक्शन में शिवसेना को चुन के लाने के लिए हम जी जान से काम करने वाले हैं. हे परिवर्तन आहे, हे परिवर्तन आपल्यालाही स्वीकारावं लागेल. आणि म्हणून मग खैरे साहेब पण ईदगावर गेले, त्याच्यात काय झालं? हिंदू मुसलमान एकत्र राहिले नाही पाहिजे का? तर राहिले पाहिजे. शिवसेना हिंदुत्वादी विचाराची कथा आहे, पण शिवसेनेचं हिंदुत्व पाठीत खंजीर खुपसणारा नाहीये. खैरे साहेबांनी फुलों की दुकानें खोलो, खुशबू का व्यापार करो, फुलों की दुकानें खोलो, खुशबू का व्यापार करो, इश्क खता है. इश्क म्हणजे मुस्लिम समाजाचे, या तर तुम्ही दुसरे इश्क समजा आता. इश्क खता है तो एक खता एक बार नहीं 100 बार करो, 100 बार करो. करू आम्ही, करू आम्ही एकत्र राहण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून मला असं वाटतं अशा पद्धतीनं शिवसेना काम करत असताना निश्चित या निवडणुकीमध्ये मध्य मतदारसंघात, ग्रामीण सगळ्या मतदारसंघात एक चांगली मोठी कविता लिहिली. मी मोठी जास्त बोलत नाही. नुसतेच मर्द मर्द म्हणून या जगात काय काम काय होते, म्हणजे शिवसेनेला म्हणतो तो. नुसतेच मर्द मर्द म्हणून या जगात काय होते, अहो टोमणे बहादरांची, अहो टोमणे बहादरांची मशाल आईस्क्रीमची कोण होऊन जाते. काय म्हणलं ते? मशाल आईस्क्रीमची कोण होऊन जाते. मला पत्रकारांनी विचारलं मशाल आईस्क्रीमची कोण म्हणतो, तर मी म्हणलं चोखून बघ आईस्क्रीमचा कोण कसा लागतो तुला दाखवतो. आणि म्हणून मला वाटतं ही मशाल आपली महत्वाची आहे, ही घरोघरी मनामनात ही संघर्षाची आहे, ही क्रांतीची आहे, ही परिवर्तनाची आहे.